नमस्कार. सेवालाल महाराज यांचा आज जन्मदिवस. बंजारा समाजाचे ते थोर नेते होते. सेवालाल महाराज हे भारतीय बंजारा समाजाचे आदरणीय आध्यात्मिक गुरू, समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी कर्नाटकमध्ये झाला. त्यांनी न्याय, सामाजिक समता आणि बंजारा समाजाच्या उन्नतीसाठी आपले जीवन समर्पित केले. दरवर्षी त्यांचा जन्मदिवस महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सेवालाल महाराजांचा जन्म बंजारा समाजात झाला, जो ऐतिहासिकदृष्ट्या भटकंती करणारा समाज होता. त्या काळात बंजारा समाजाला सामाजिक भेदभाव आणि आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असे. लहानपणापासून सेवालाल महाराज बुद्धिमान, ध्येयवान, नेतृत्वगुण असलेले होते. त्यांना आपल्या समाजाच्या उत्थानासाठी आयुष्य समर्पित केले आणि त्यांना आत्मनिर्भर व सन्मानाने जगण्यासाठी प्रेरित केले. सेवालाल महाराजांचे विचार आणि योगदान हे समाजासाठी, बंजारा समाजासाठी खूपच उपयोगी ठरले. त्यांनी प्रामाणिकपणा, कष्ट आणि एकजूट यावर भर दिला. शिक्षण आणि स्वयंरोजगाराला चालना देऊन समाजाच्या आणि जीवनमानात सुधारणा घडवण्याचे कार्य केले. बंजारा समाजाची अनोखी परंपरा, भाषा आणि जीवनशैली जपण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांनी सदाचारी जीवन, भगवंतावरील श्रद्धा आणि समाजात सुसंवाद प्रस्थापित करण्याचा संदेश दिला. सेवालाल महाराजांनी सावकार आणि जमीनदाराच्या शोषणाविरुद्ध आवाज उठवला आणि बंजारा समाजाला त्यांच्या हक्कासाठी लढण्याची प्रेरणा दिली. सेवालाल महाराजांचा वारसा आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. त्यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा, प्रार्थना आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. महाराष्ट्रातील पोहरादेवी हे त्यांचे पवित्र स्थान मानले जाते, जिथे त्यांच्या अनुयायांचा मोठा जमाव असतो. सेवालाल महाराज हे केवळ धार्मिक गुरु नव्हते, तर समाजसुधारकही होते, ज्यांनी बंजारा समाजाच्या उन्नतीसाठी कार्य केले. समता, आत्मसन्मान आणि समर्पण याचे त्यांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. 15 फेब्रुवारी हा दिवस त्यांच्या कार्याची आठवण ठेवण्याचा आणि त्यांना सन्मान देण्याचा आहे. धन्यवाद. जय सेवालाल.